रात्रीच्या जेवणामध्ये कंटाळा आला असेल किंवा हलकं फुलकं पौष्टिक खायचं असेल ना, तर ही खमंग वाफाळती डाळ खिचडी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त खमंग वाफाळती डाळ खिचडीची रेसिपी. अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनते आणि तेवढीच पौष्टिक देखील आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतले. तुम्ही कोणतंही तांदूळ वापरू शकता जे तुम्ही भातासाठी वापरता ते. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपल्याला एका कुकरमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने इथे मी 1/4 वाटी सालीसकट मुगाची डाळ घेतले. तुमच्याकडे जर पिवळी मुगाची डाळ असेल तर ती सुद्धा घेऊ शकता किंवा अगदीच मिक्स डाळी वापरल्या ना थोड्या थोड्या त्या देखील चालेल. अतिशय पौष्टिक खिचडी आपली तयार होते. तर आता यामध्ये पाणी घालून एक 3 ते 4 वेळा आपल्याला हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने धुवायचं पण चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे बघा, हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते मी एक 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे आपण 1 वाटी तांदूळ आणि 1/4 वाटी डाळ घेतलेली, त्यासाठी आपल्याला इथे 4 ते 5 वाट्या पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्त घालायचं. त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ आणि अगदी पाव चमचा हळद घालूया. तर आता याला झाकण लावून मध्यम लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला इथे 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायचे. तर डाळ तांदूळ शिजतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तर इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायचे आणि हे एकदा अर्धा मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. जिरे आणि मोहरे चांगले असे फुलले पाहिजे तर त्याचा फ्लेवर जो आहे तो फोडणीमध्ये मस्त खमंग लागतो. त्याचबरोबर यामध्ये अगदी चिमूटभर हिंग, एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा चिरलेला यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतल्यात. तर तुम्ही बारीक तुकडेसुद्धा करून घालू शकता, पण लहान मुले खातात त्यामुळे मी असे मोठे मोठेच कट करून घेतलेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घालायच्या. तर आता कांदा लसूण चांगला हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ही जी डाळ खिचडी आहे ना, बनवायला अतिशय सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. तुम्ही लहान बाळांना, जे 6 महिन्याच्या वरील बाळ असतं त्यांनासुद्धा ही खिचडी देऊ शकता.
पण जेव्हा तुम्ही लहान बाळाला खिचडी द्याल तेव्हा यामधले जी काही कांदा मिरची आहे ती स्किप केलं ना तरी देखील चालेल. तर आता इथे मी कांदा लसूण चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी पाव वाटी बारीक असं चिरून घेतलेलं गाजर, त्याचबरोबर पाव वाटी ताजं मटार, अगदी पाव वाटी इथे मी टोमॅटो घालते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. तर आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या देखील आपल्याला एकदा चांगल्या अशा परतून घ्यायच्यात, हलक्याशा मऊ होईपर्यंत. तर तुम्ही यामध्ये पालकसुद्धा घालू शकता. डाळ आणि तांदूळ शिजवताना त्यामध्येच थोडंसं बारीक असं चिरून पालक घालायचं, म्हणजे ही जी खिचडी आहे ना अजून पौष्टिक होते. तर इथे मी भाज्या थोड्याशा परतून घेतल्यात. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा हळद घालायची. हळद आपण डाळ तांदूळ शिजवताना देखील घातले त्यामुळे. तर आता हे सुद्धा एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर भाज्या आपल्या छान अशा हलक्याशा मऊ झाल्यात. तर इकडे आपलं डाळ आणि तांदूळ देखील अगदी मस्त मऊ असं शिजलं गेलंय, तुम्ही बघू शकता. पाणी देखील अगदी परफेक्ट आहे. थोडंसं पाणी आपण जास्त घातल्यामुळे थोडंसं कुकरमधून बाहेर येण्याची शक्यता असते. तर आता हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते चमच्याने आपल्याला चांगलं असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खिचडीला टेक्स्चर मस्त येतं. तर इथे बघा हे जे डाळ आणि तांदूळ आहे मी छान असं हे घोटून घेतले. तर आता हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते आपण या फोडणीमध्ये घालूया. तर अगदी बनवायला ही खिचडी सोपी आहे. रात्रीच्या जेवणामध्ये कधी कंटाळा आला असेल किंवा काही हलकं फुलकं पौष्टिक खायचं असेल, तोंडाला चव येत नसेल तर ही परफेक्ट वाफाळती डाळ खिचडी अगदी मस्त आहे. तर आता हे चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर थोडंसं मला हे घट्टसर वाटतंय त्यामुळे मी आणखीन अगदी अर्धी वाटी यामध्ये पाणी घालते. तर ज्या कुकरमध्ये आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलेलं त्याच कुकरमध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलंय, म्हणजे जे काही त्याला लागलेलं डाळ आणि तांदूळ होतं ते यामध्ये जाईल. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतलं की आता यावरती झाकण ठेवून फक्त मंद आचेवरती 2 मिनटं याची वाफ काढून घेऊया. तर इथे आपली ही मस्त खमंग वाफाळती डाळ खिचडी तयार झाले. काय मस्त दिसते, तुम्ही बघू शकताय. परफेक्टच टेक्स्चर आलेलं आहे. नुसत्या सुगंधानेच ही खिचडी आपल्याला खावीशी वाटते, एवढी चविष्ट बनते. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अगदी 1 चमचाभर साजूक तूप घालायचं, म्हणजे अजून खिचडीला चव येते आणि पौष्टिक देखील बनते.
तर आता ही गरमागरम वाफाळती डाळ खिचडी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर अशा वाफाळत्या डाळ खिचडीसोबत ना पापड असेल, लोणचं असेल किंवा एखादी चटणी असेल ना, आहा कमाले लागतं, मजा येते खाण्यासाठी. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खमंग वाफाळती डाळ खिचडी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.